हृदयस्पर्शी कथा. विराज हा मुंबईमध्ये एका मोठ्या नामांकित कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर असतो. विराजचे आईवडील गावाकडेच राहायचे. त्याचे वय लग्नाच्या योग्य झाले होते. आता विराजची नोकरीही चांगली होती आणि घरातही कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही असे त्याच्या आईवडिलांना वाटले. परंतु विराजला एवढ्या लवकर लग्न करायचे नव्हते. तरीही त्याचे आईवडील त्याच्यासाठी मुलगी शोधत होते. एका नातेवाईकांनी त्यांना गावाजवळच राहणाऱ्या एका मुलीचे स्थळ दाखवलं. ती मुलगी त्यांना पसंत पडली. विराजला दाखवण्यासाठी तिचे काही फोटो घेऊन ते घरी आले. दुसऱ्या दिवशी त्यांनी विराजला फोन करून सांगितले, त्यांनी मुलगी पाहिली आहे, हवं तर तूही एकदा तिला भेटून जा. तुला तिचे फोटो पाठवतो आणि जर तुला ती आवडली तर आम्हाला सांग. पण विराज एवढ्या लवकर लग्न करायचे नाही म्हणतो, तेही एका खेड्यातल्या मुलीशी तर नाहीच. पण वडील त्याला समजावतात. तो थोडा वेळ विचार करून म्हणतो, ठीक आहे, तुम्ही मुलगी बघितली ना, मग मला काही बघण्याची गरज नाही. आणि तिचा बायोडाटासोबत मुलीचे फोटो वडील त्याला पाठवतात. मुलीचा बायोडाटा आणि फोटो आल्यावर काही वेळाने विराजने ते पाहिले आणि वडिलांना फोन करून कळवलं, ही मुलगी सावळी आहे. तेव्हा वडील म्हणतात, आम्हाला आवडली आहे, कुटुंबही चांगलं आहे. विराज ठीक आहे म्हणतो. इकडे दुसऱ्या दिवशी वडील मुलीच्या घरी जाऊन लग्नाची तारीख पक्की करून येतात. 2 महिन्यांनी लग्नाची तारीख निश्चित होते. लग्नाचा दिवस जवळ येतो. विराज आठवडाभरापूर्वीच घरी आला होता. लग्नाच्या 2 दिवस आधी साखरपुडाही झाला. साखरपुड्याच्या दिवशी विराजने नेहाला पाहिले तेव्हा तर त्याला धक्काच बसला. त्याला वाटलं होतं आई वडिलांनी पाहिलं तर मुलगी मॉडर्न असेल, पण ती सावळी आहे आणि राहणीमानसुद्धा काही खास नाही. अगदी गावंढळ वाटत होती ती त्याला. विराज खूप नाराज होतो. लग्नाला नकार देण्याचा विचार करत होता आणि स्वतःशीच बडबडत होता, तिला प्रत्यक्षात पाहिलं असतं तर बरं झालं असतं. लग्नाची सर्व तयारी झाली होती आणि लग्न काही वेळातच पार पडलं. लग्नानंतर विराजने नेहाकडे बघितलं सुद्धा नाही, ना तो तिच्याशी काही बोलला. नेहाने विराजशी बोलण्याचा प्रयत्न केला तरी विराज काही तिला प्रतिसाद देत नव्हता. नेहा विराजच्या अशा वागण्यामुळे दुःखी झाली होती. 4-5 दिवस निघून गेल्यावर विराज त्याच्या वडिलांना म्हणाला, आता माझी सुट्टी संपली, मला उद्या मुंबईला जायचे आहे. त्यावर वडील त्याला म्हणाले, नेहाला सुद्धा तुझ्यासोबत शहरात घेऊन जा. विराज म्हणाला, नेहाला काही दिवसांसाठी माहेरी पाठवा, मी पुढच्या आठवड्यात तिला घेऊन जाईन. लग्नानंतर ती सुद्धा अजून माहेरी गेली नव्हती. यावर विराजचे वडील ठीक आहे म्हणाले, तू पुढच्या आठवड्यातच नेहाला घ्यायला ये. त्यानंतर एक आठवडा झाला पण विराजचा काही फोन आला नाही. तसेच तो कधी त्याच्या वडिलांकडे तिच्याबद्दल बोललाही नाही. नेहा तिच्या आईवडिलांकडून येऊन 10 दिवस झाले होते, पण विराज तिला घेण्यासाठी आला नाही.
विराजच्या वडिलांनी त्याला फोन करून सांगितले की तू नेहाला घेऊन जा. परंतु त्याने सांगितले, मी कंपनीच्या कामासाठी बाहेर आलेलो आहे. नेहाने पण फोन केला पण तो फोन उचलत नव्हता आणि चुकून जर उचललाच तर तो म्हणायचा, मी खूप बिझी आहे, नंतर बोलतो, असं म्हणून तो तिला टाळायचा. विराजला वडील जेव्हा म्हणायचे नेहाला घेऊन जा तेव्हा तो अनेक बहाणे काढायचा. असाच एक महिना उलटून गेला. विराजच्या वडिलांना समजले होते की विराजला नेहाला शहरात घेऊन जायचे नाही. एक दिवस नेहा तिच्या सासऱ्यांना म्हणाली, माझ्याकडून काही विराजला त्रास आहे का? ते माझ्याशी फोनवरही बोलत नाही आणि मला अजून घ्यायलाही आलेले नाही. नाही ग, तो कामात थोडा बिझी आहे म्हणून पुढच्या आठवड्यात येईन असं म्हटलं आहे, असं म्हणत वडिलांनी हे प्रकरण हाताळले आणि ते लगेच त्यांच्या खोलीमध्ये निघून गेले. विराजला फोन करून त्यांनी सांगितले की तू लवकरात लवकर घरी ये आणि नेहाला मुंबईला घेऊन जा. आता विराजला वाटलं की आता किती दिवस बहाणे करणार, आता घरी जाऊन बाबांशी बोलतो की मी त्या अडाणी गावंढळ बायकोला शहरात घेऊन जाऊ शकत नाही. विराज गावात येतो. संध्याकाळी विराज जेवण करत असताना आईला म्हणतो, मी कितीतरी दिवसांनी असं गरम आणि चविष्ट जेवण जेवत आहे. यावर आई म्हणते, तुला असं गरमागरम जेवण रोज मिळेल, सुनेला तुझ्यासोबत शहरात घेऊन जा. विराज म्हणतो, मी नेहाला शहरात घेऊन जाऊ शकत नाही. का? का घेऊन जाऊ शकत नाही? विराजच्या वडिलांनी सर्व ऐकले होते. विराज, मला याचं उत्तर दे, तू सुनेला का घेऊन जाऊ शकत नाही? तो म्हणतो, नेहा शहरातील वातावरणात राहू शकत नाही. वडील म्हणतात, हळू बोल, नेहा ऐकेल. ऐकू द्या तिलाही, कळलं पाहिजे. विराज उठून त्याच्या खोलीत गेला. त्याचे वडीलही त्याच्या मागे मागे गेले आणि त्याला समजावून सांगू लागले, विराज, लग्नाच्या अगोदर मी तुला तिचा फोटो पाठवला होता, तुला गावी येऊन मुलीला भेटण्यासही सांगितले होते, पण तू आला नाहीस आणि आता या सर्व गोष्टी बोलत आहेस. असं होतं तर मग लग्न का केलंस? तेव्हा मला माहिती नव्हतं की ती एवढी गावंढळ असेल. विराजचे वडील म्हणतात, हे बघ, मला काही माहीत नाही, तुला नेहाला घेऊन जावंच लागेल, नाहीतर गावकरी, शेजारी पाजारी, नातेवाईक काय म्हणतील आणि यावर ती बिचारी किती दिवस तिथे राहणार? मला यावर काही वाद नको. विराजनेही विचार केला, वाद घालण्यात काही अर्थ नाही, मी नेहाला शहरात घेऊनच जातो. शहराचे वातावरण पाहून ती स्वतःच गावी निघून येईल. तो नेहाला शहरात घेऊन जाण्यासाठी येतो. संपूर्ण प्रवासात तो तिच्याकडे पाहतही नाही. घरी येईपर्यंत रात्र झाली होती. नेहा घरात गेल्यावर तिला दिसले की घर पूर्णपणे अस्वच्छ आहे. सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेले आहे. सगळीकडे पसारा होता. नेहा तोंड धुवून किचनमध्ये गेली. किचनमधला आवाज ऐकून विराज किचनमध्ये गेला आणि नेहाला म्हणाला, मी बाहेरून जेवण मागवतो, उद्या मला ऑफिसला पण जायचे आहे. पण नेहा म्हणते, नका मागवू जेवण, मी करते स्वयंपाक. मग दोघेही जेवण करून झोपी जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहा लवकर उठून चहा नाश्ता बनवते, पण विराज चहा नाश्ता न करताच ऑफिसला निघून जातो. जेव्हा तो संध्याकाळी ऑफिसवरून येतो तेव्हा पाऊस पडत असतो, त्यामुळे तो पूर्णपणे भिजून गेलेला असतो. नेहा पटकन त्याला कपडे बदलण्यासाठी देते व चहा विचारते, पण विराज तिच्याकडे लक्ष देत नाही. नेहाला वाटतं थोड्या दिवसांनी सगळं ठीक होईल. दुसऱ्या दिवशी नेहा विराजला टिफिन देते. ऑफिसमध्ये सगळ्यांनाच विराजचा टिफिनमधले जेवण खूप आवडते. ते विराजला विचारतात, तुझ्या बायकोशी ओळख कधी करून देणार? खूप छान स्वयंपाक करते तुझी बायको. परंतु त्याला ती अडाणी गावंढळ वाटते, म्हणून तो विचार करतो की मला सगळे हसतील. एके दिवशी विराज ऑफिसला गेल्यावर नेहा बाजारात जाऊन घर सजवण्यासाठी घरगुती वस्तू आणते. विराज संध्याकाळी घरी येतो आणि बघतो त्याला ते खूप आवडते आणि तो काही प्रतिक्रिया देत नाही आणि त्याच्या खोलीत निघून जातो. नेहाला थोडं दुःख होतं. तिला वाटतं घरी सगळं सांगावं, पण आपल्यामुळे कशाला त्यांना त्रास द्यायचा असं म्हणून ती टाळत असते. दुसऱ्या दिवशी रविवारी विराजचा वाढदिवस असतो. ऑफिसमधील सर्व मित्रमैत्रिणी त्याला सरप्राईज म्हणून अचानक त्याच्या घरी येतात. त्याला त्यांना असं घरी आलेलं बघून जरा आश्चर्यच वाटतं. विराजचे मित्रमैत्रिणी घरात आल्यावर घराकडे बघतात आणि त्यातील एक मित्र म्हणतो, विराजचे घर तर खूपच स्वच्छ आणि सजावट देखील खूप सुंदर आहे. वहिनींनी घर पूर्णपणे बदलून टाकलं आहे. नाहीतर आम्ही यायचो तेव्हा घरात सगळा पसारा असायचा. त्यावर विराज हसतो आणि म्हणतो, हो, हे सर्व नेहानेच केलं आहे. सर्वांचा आवाज ऐकून नेहा बाहेर येते. मग विराजच्या एका मित्राची पत्नी तिच्याशी हात मिळवण्यासाठी हात पुढे करते. त्यावर नेहाने तिच्यासोबत हात न मिळवता तिला नमस्कार केला. मग सर्वांनी तिला नमस्कार केला. हे बघून विराजचा चेहरा जरा फिका पडतो. तो नेहाला आत जाण्याचा इशारा करतो. नेहा सर्वांसाठी पाणी घेऊन येते. परत आत जाते. तिने तयार केलेले गुलाबजाम, खीर घेऊन येते. सर्वांना ते पदार्थ खूपच आवडतात. ते सर्व तिचं कौतुक करत असतात. सर्वजण नेहाशी इंग्लिशमध्ये बोलत असतात, परंतु नेहा गप्प असते. तेव्हा विराजच्या मनात येतं, तिला कुठे इंग्लिश समजणार म्हणून ती गप्प आहे. परंतु नेहा अगदी सोप्या भाषेत बोलून गेली. Yes, this is my first time in Mumbai. However, I have already been to Bangalore and Ahmedabad for interviews. Viraj तिच्याकडे आश्चर्याने बघतच राहिला. विराजचे मित्र म्हणाले, अरे वहिनी तर तुझ्यापेक्षा छान इंग्लिश बोलतात. आणि सगळे जोरजोरात हसायला लागतात. वाढदिवस साजरा झाल्यानंतर सर्वजण आपापल्या घरी जातात. घरी येताच विराज वडिलांना फोन करून विचारतात, नेहाचे शिक्षण किती झाले आहे? वडील म्हणतात, तू बायोडाटा पाहिला नाहीस का?
विराज लगेच बायोडाटा पाहू लागला. त्यात इंग्रजीत PhD असं लिहिलेलं असतं. तू हे सर्व का विचारत आहेस? बायोडाटा पाठवलेला पाहिला नव्हता का? थोड्या वेळाने विराजचे वडील परत म्हणतात, तू बायोडाटा पाहत होतास ना मी पाठवलेल्या मुलींचे? अरे गाढवा, ती तुझ्यापेक्षा जास्त शिकलेली आहे, तुझ्यापेक्षा जास्त कमवायची. लग्नामुळे तिने नोकरी सोडली. त्या रात्री विराजला रात्रभर झोपच लागली नाही. तो सकाळी उठून चहा नाश्ता करून ऑफिसला जातो, पण तो खूपच बेचैन असतो. तो संध्याकाळी घरी लवकर येतो तेव्हा नेहा जेवण बनवत असते. विराज नेहाला विचारतो, बाबा म्हणत होते तू शहरात नोकरी शोधायला जाणार आहेस. मग नेहा हसत म्हणते, आज सांगितलं का? त्यावर विराज सॉरी म्हणून खाली मान घालून निघून जातो. नेहा विराजला म्हणते, मी जर अडाणी असते तर आयुष्य असंच चाललं असतं का? विराज म्हणतो, नाही, मी हळूहळू बदलत चाललो होतो. सर्व काही ठीक व्हायला वेळ लागतो एवढंच. पण भविष्यात मला आयुष्यात कोणी सल्ला मागितला तर मी त्याला एकदा मुलीला भेटून तिचा बायोडाटा पाहण्याचा सल्ला देईन. आणि मग दोघेही हसायला लागतात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.